नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मूलभूत माहिती या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, दोन हजार बावीसच्या पावसाळी हंगामात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि महाराष्ट्र शासनाने याची विशेष दखल घेऊन दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक जी आर निर्गमित केलेला आहे आणि तो जी आर काय आहे तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, शासनाने नुकताच निर्णय घेतला आहे की दोन हजार बावीसच्या पावसाळी हंगामात झालेल्या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं जे झालेलं नुकसान होतं ते भरून काढण्यासाठी त्यांना विशेष मदत दिली जाणार आहे. यासाठी सुमारे पंधराशे कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते आणि जे महाराष्ट्रातील जिल्हे आहेत ते कुठकुठले जिल्हे आहेत ते आता आपण बघणार आहोत. महाराष्ट्रातील अहमदनगर, परभणी, अमरावती आणि वाशिम या चार जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या नुकसानीसाठी हा निधी वितरित केला जाणार आहे आणि यासाठी एकूण एकसष्ट हजार सहाशे बहात्तर पॉईंट झिरो आठ लाख रुपये या जिल्ह्यांसाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. ही जी मदत आहे ती मदत दोन हेक्टर क्षेत्रावरती मर्यादित आहे आणि डी बी टी प्रणालीच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. या प्रक्रियेची खात्री करण्यात आलेली आहे की पूर्वी जे शेतकरी नुकसान भरपाई ज्या शेतकऱ्यांनी घेतली आहे त्यांना नवीन मदत ही मिळणार नाही. त्याच्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या संकेतस्थळावर जाऊन लवकरच लाभार्थ्यांनी त्यांची जी यादी आहे ती यादी प्रकाशित केली जाईल आणि त्यानंतर जे लाभार्थी आहेत त्यांनी ती यादी चेक करायची. या यादीत आपल्या नावाचा समावेश आहे हे तुम्ही ऑनलाईनसुद्धा तपासू शकता. जर तुम्हाला या योजनेअंतर्गत मदत हवी असेल तर आपली माहिती जिल्हा प्रशासनाच्या संगणकीय प्रणालीमध्ये निश्चित भरून तुम्ही द्या किंवा तुम्हाला लोकल लेवलला सुद्धा या बाबतीत माहिती प्रोव्हाइड केली जाईल. त्यासाठी तुम्ही तुमच्या तहसीलदारांना किंवा तुमचे जे त्या रिलेटेड अधिकारी असेल, कृषी सहाय्यक असेल किंवा कृषी अधिकारी असतील त्यांना संपर्क साधायचा आहे. तर मित्रांनो, ही, ही दोन हजार बावीसच्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या माहितीची संपूर्ण माहिती होती. तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि आपल्या नुकसानाची भरपाई मिळवा. या प्रकारच्या शासकीय योजना आणि मदतीबद्दल अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.